गुरुदेव तुम्हारी जय जय हो, सद्गुरु आपकी जय जय हो.
गुरुदेव तुम्हारी जय जय हो, सद्गुरु आपकी जय जय हो.
गुरुदेव तुम्हारी जय जय हो, सद्गुरु आपकी जय जय हो.
गुरुदेव तुम्हारी जय जय हो, सद्गुरु आपकी जय जय हो.
गुरुदेव तुम्हारी जय जय हो,
गुरुदेव तुम्हारी जय जय हो.
गुरुदेव तुम्हारी जय जय हो.
गुरुदेव तुम्हारी जय जय हो.
सद्गुरु आपकी जय जय हो.
सद्गुरु आपकी जय जय हो.
गुरुदेव तुम्हारी जय जय हो, सद्गुरु आपकी जय जय हो.
गुरुदेव तुम्हारी जय जय हो, सद्गुरु आपकी जय जय हो.
मेरे दाता तुम्हारी जय जय हो.
मेरे दाता तुम्हारी जय जय हो.
मेरे प्रभु आपकी जय जय हो.
मेरे प्रभु आपकी जय जय हो.
शिवाय नमः शिवाय. शिवाय नमो नमः शिवाय. शिवाय शिव ओम सच्चिदानंद. काय वाजवा? शिव ओम शिव ओम सच्चिदानंद ओम. शिव ओम शिव ओम शिव ओम शिव ओम सच्चिदानंद ओम. सच्चिदानंद सद्गुरुनाथ महाराज की, महात्मा बसवेश्वर जगद्गुरु पंचाचार्य महाराज की, सद्गुरु बसवलिंग शिवाचार्य
गुरु शिवानंद शिवाचार्य महाराज की,
संत शिरोमणी मंगस्वामी
महाराज की जय.
श्री गजानन महाराज
की जय.
संपृक्तौ वागर्थ प्रतिपत्तये जगत पितरौ वंदे पार्वती परमेश्वर. विको कमी करतो. त्रिकालवंदनीय प्रातस्मरणीय पूज्य गुरुवर्यांचं स्मरण करून सुक्षेत्राधिपती अनादी काळातील आराधन मूर्ती नरसिंह भगवान पावन सानिध्यामध्ये प्रतिवर्ष शेळगाव या नगरी विघ्न विनाशक गणरायांच्या मूर्ती प्राण प्रतिष्ठापना आणि महामंगल उत्सव आपण करत आहोत. आणि यावर्षी सुख ಒಂದು ಕೋಟಿ ಬಂದಲ್ಲಿ ಶಿವಶರಣ ಎಂಬುದು, मला एक करोड सुख भेटलं तरी सुद्धा ते समाधान आहे, एक करोड दुःख भेटलं तरी सुद्धा भक्त समाधान आहे. त्याप्रमाणे यावर्षी अतिवृष्टीच्या कारणामुळं गाव सोडावं लागलं. शेतामध्ये अनेक संकट या ठिकाणी आम्ही पाहिलो. तर घर सोडताना, गाव सोडताना ज्या प्रकारे या जीवाचा भीती तुम्हाला होती ना, परंतु आखरीला एक दिवस हे शरीर सुद्धा सोडून आम्ही जाणार आहोत. शरीर सुद्धा सोडून जाणार आहे, घर तर बाजूला राहिलं, परंतु त्या काळामध्ये जीव वाचविण्यासाठी या ठिकाणी आपण घर सोडलो, गाव सोडलं, सर्व सोडलं. जीव सोडताना कसं करावं?
हे बाहेरचं कसं तरी सोडून पळून गेलात, परंतु आतून ज्यावेळी आपण जाणार आहे त्यावेळी कसं जायचं? कधी मरू कधी मरू कधी देहाते विसरू. जो संत आहे, जो महान पुरुष आहे, महायोगी आहे, ज्या प्रकारे हे घर सोडून मोकळं तुम्ही पळून गेलात त्याप्रमाणे हे शरीर रूपी घर सोडण्यासाठी सुद्धा ते ढगमळ करत नाही. म्हणून बघा, आपत्कालामध्ये ज्यावेळी आपल्याला आपत्काल प्रारंभ होते, घरातील एक व्यक्ती सुद्धा तुम्हाला ताप देऊ लागला, तुम्हाला त्रास देऊ लागले समजा, त्यावेळी किती सहन करता तुम्ही? एक दिवस, दोन दिवस, हे नको, दोन दिवस, तीन दिवस किती सहन करता? टॉर्चर देणाऱ्यांना एक चार पाच दिवस तुम्ही सहन करतील, त्याला तर हकलपट्टी करतील, नाही तर तुम्ही तर निघून जातील. त्याप्रमाणे बराच वर्षापासून, त्र्याऐंशी पासून, एटी थ्री पासून, हा एटी नाईनला थोडं झाले, एटी थ्री मध्ये जास्त झाले, तेव्हापासून तुमच्या आचरणाला, तुमच्या विचाराला ते बघून त्याला बी उलटापुलटी करावं वाटते, त्याला बी ताप होते. छत्तीस वर्ष सहन केले काय तुम्ही? नीतिमत्ता बिघडल्यामुळं कधी कधी तेही सुद्धा नीतिमत्ता बिघडून दाखविते. लक्षात आलं का? कर्म तेरी अच्छा रहे तो किस्मत तेरी दासी है. आमच्या कर्म शुद्ध असायला पाहिजे, ते कर्माचा फळ आम्हाला भोगावाच लागते. कधीतरी अशा प्रकारे अतिवृष्टी, अनावृष्टी होऊन त्यांचेही कोप थंड करून घेते. लक्षात आलं का? तरी सुद्धा जीवहानी तेवढं काही आपल्या भागामध्ये तेवढं झालेले नाही, कारण हुशार झालेले आहेत आपल्या. पहिले पूर आल्यामुळं तुम्ही सगळं तुमच्या डोक्याला लागले, परंतु वरच्या ते कोणतं काय मुक्रंबा जवळ त्याला माहिती नव्हतं. जे सोनासाठी मध्ये गेले, झोपी गेले तिकडच.
गटोडा वाचविण्यासाठी हे मोठं गटोडा हरून बसले, तरी सुद्धा तुम्हाला सहन करण्याची जो कॅपॅसिटी कुठून मिळाली आम्हाला? तुम्ही प्रतिवर्ष गणरायांच्या उत्सव, दुर्गा मातांच्या आराधना आणि दरवर्ष नरसिंह देवतांच्या या ठिकाणी उत्सव आणि प्रतिवर्ष तुम्ही या ठिकाणी या कार्यक्रम करत असल्यामुळं सहन करण्याची शक्ती तुमच्याजवळ निर्माण झालेली आहे. आपत्काळामध्ये बरेचसे काही भक्त, काही व्यक्ती आश्रय घेण्यासाठी तडपड करतात. मी होतो तिकडच कपिलाधारकडं, इथं आमच्या गोशाळामध्ये सगळे ढोरं घालून सगळं आमचं गवत खाल्ले, आमचं पावडर खाल्ले, आमच्या तुरीचं ते हे काय भूस जमा करून जमा करून आम्ही परेशान होतो. तीन चारशे भारा हे ठेवलं होतं ते, नाही नाही साळीचं गवत साप. आता आपत्काळामध्ये काय करता येते आपल्याला? तर परवा परवा अजून इरवंताचं घरी गेलतो, ते घोडामध्ये दिसलं होता घरामध्ये. मला आप्पा तुम्ही बसलेले घोडा आहे, ठीक आहे, तेवढा मोठा बिल्डिंगमध्ये बरेचसे ढोरं त्याच्यामध्ये घातले. मग आपत्काळामध्ये आपत्कालेषु मित्रेषु, आपत्काळामध्ये ज्यावेळी आपण सहयोग देतो तो खरा मित्र आहे. लक्षात आलं? सुकाळामध्ये सगळे मित्र राहतात. जोपर्यंत तुमच्या खिशा गरम राहते तोपर्यंत तुमच्या जवळ मित्र भरपूर राहतात. लक्षात आलं का? गटोडा संपल्याबरोबर मित्र राहणं मुश्किल आहे. त्याकरता आपत्काळेषु मित्रेषु, पती पत्नी सती सुत ज्यावेळी आपत्काल आल्यानंतर त्यांच्या साथ देणं आमचं कर्तव्य आहे. त्याप्रमाणे एक प्रकारचे आपत्काळ या ठिकाणी आल्यामुळं त्या भगवंताच्या प्रती आमचा निष्ठा असल्या कारणानं, लक्षात घ्या, भगवंताच्या प्रती निष्ठा असल्यानंतर कधीतरी आपल्याला ते मदत मिळणार आहे. देवदेव करणारा एक व्यक्ती अचानक अचानक बाड आले, असंच बाड आले. बाड आल्यानंतर तो काय केला, ते एक सेंटरमध्ये राहते, ते एक भोवताली पाणी, सेंटरमध्ये ते एक उंच स्थान असल्यामुळं त्या ठिकाणी टेकडीवर तो राहिला. ते बरंच होतं टेकडी कसं एक एकर दोन एकर टेकडी असल्यामुळं अवतीभोवती सगळं पाणीच पाणी. त्यावेळे कसं करावं विचार करून तिथलं काहीतरी पानं ते हे खात कसं तरी जीवन जगलं. तर तिथं काय तर लाकडं घेऊन एक झोपडी घातला आश्रयासाठी. एकच व्यक्ती झोपडी घातल्यानंतर ज्या दिवशी झोपडी पूर्ण झाला होता, पाणी तर काही उतरायचं तयारी नाही, त्यावेळे कडकडाहट वीज पडलं. कशावर? त्या झोपडीवरच. वीज पडून त्या झोपडीला आग लागली. त्यानं म्हटलं, देवा हे काय अन्याय म्हणाव, एवढा देव देव करून हे काय केला, आश्रय थोडासा करून घेतला तर ह्याला बी तू ह्याडगा लावलास, काय सांगावं असं म्हणून त्या देवाला एवढा शिव्या देत होता. आणि वीज पडून जाळ लागल्यानंतर तिथं जळाले आणि काही काही वल्ल वल्ल असल्यामुळं तिथं धू निघाले. तिथून हेलिकॉप्टर मधून असलेले एक व्यक्ती पाहिलं, अरे इथं काहीतरी धू निघते, इथं कोणीतरी परेशान असलेले एक व्यक्ती असेल असं म्हणून दोन एकर असल्यामुळं हेलिकॉप्टर त्या ठिकाणी उतरलं. नंतर त्या माणसाला घेतले, हेलिकॉप्टरमध्ये बसविले, नंतर उडून पार गेले. नंतर देवाला म्हटलं, अरे वीज टाकण्याचा तुझाच कार्य आहे मला वाचविण्यासाठी म्हणून म्हटलं. कितीही आपत्काल आल्यानंतर त्यांच्या भगवंताचा कृपा आमच्यावर राहणारच आहे, बिलकुल वाया जाणार नाही. तरी ये मत कहो खुदा से मेरे मुश्किलें बड़ी है, मुश्किलों से कह दो मेरा खुदा बड़ा है, मेरा गुरु बड़ा है. मुश्किल मोठा नाही, त्याला सामना करणारा माणूस फार मोठा असतो. म्हणून या शेळगाव नगरी प्रसन्नतापूर्वक फार सुंदर रीतीने बराच काही वर्षापासून एक भक्तीचा ओघ या ठिकाणी आम्ही पाहतो. तर आणि अशा प्रकारच्या भक्तीचा वातावरण प्रत्येकाच्या जीवनामध्ये निर्माण होण्यासाठी प्रत्येक वेळेला त्यांच्या सकाश घ्यावा लागेल. एक दिवस ऐकलो नंतर बाजूला गेलो असं जमत नाही. म्हणून कंटिन्यू मध्ये बघा, दुर्गा संपूर्ण टोटल प्रवचन होते, गणेश उत्सव टोटल प्रवचन होते, नंतर शिवरात्री उत्सव टोटल प्रवचन होते आणि श्रावण मासामध्ये टोटल प्रवचन एक महिना त्या ठिकाणी होत असते. आणि इतर अजून कार्यक्रम, गुरुपौर्णिमा आहे, तिथे कोणता कोणता कार्यक्रम आहे त्यावेळेला अजून प्रवचन होत राहते. एवढा ऐकून सुद्धा अजून त्यांच्या भूक मिटलेले नाही. आता येता येता गाडीच्या समोर आले एक पोरग, कुठं चाललात तुम्ही म्हणून, किती म्हणून ऐकायचं, लक्षात आलं का? म्हटलं आत्ता आलो, शेळगावला चाललो, आत्ता आलो म्हणून त्याला समजून सांगून आलोत. तरी सुद्धा तुम्हाला दर दिवस महाराज भेटत नाही. भेटते का महाराज? भेटते, परंतु तिथे येणं तुम्हाला मुश्किल होते. तरी तुमच्यापर्यंत आमचा प्रवचन पोहोचविण्याचं काम आकाश गुडपळे यांनी केलेले आहे. फार सुंदर अमेरिका मधून सुद्धा आम्हाला कमेंट येतात, फार सुंदर कार्यक्रम झाले, सुंदर कार्यक्रम झाले. लंडनहून येतात मेसेज. बघा, आम्ही कुठं ते कुठं, तिथपर्यंत मेसेज. म्हणजे आम्ही प्रवचन कमी करतो, आकाश जास्त करते. लक्षात आलं का? हा, माझा प्रवचन आकाशमध्ये सोडून देते, आकाश सर्वत्र सोडून देतात. अख्खा दोनशे सत्तर देशामध्ये आपलं प्रवचन जात असतात आणि लोक पाहत राहतात, आनंद व्यक्त करतात. तसं शाळगावच्या भक्तमंडळी सुद्धा तुम्ही काय करा, माझा फक्त अर्धा तास ऐकून तुम्ही तृप्त न होता निरंतर आमच्या कॉन्टॅक्टमध्ये शिवानंद आश्रम TAMLOOR, माझा यूट्यूब चॅनल, व्हॉट्सअप, अमृतकुंभ कोणी कोणी पाहिले का माय? मी श्रावण मासमध्ये असताना कोण कोण बघितले मोबाईलमध्ये? मला हात वर करा. संख्या फार कमी आहे. तुम्ही काय करा, त्यांना लिंक द्यावं आकाश, त्याला लिंक सोडा आणि आपला प्रवचन ऐकलं तर उद्ध्वस्त होत असलेले संसार उभा राहते. लक्षात आलं का? अजून काही गोष्टी ते मोबाईल बघितल्यानंतर संसार उद्ध्वस्त होते. लक्षात आलं? उद्ध्वस्त बी करून घेता येते, उद्धार बी करून घेता येते. तुम्हाला उद्धार करून घ्यायचा असेल तर महाराज लोकांच्या प्रवचन ऐकत राहा, तुमचं कल्याण होईल, तुमचा भला होईल.
म्हणून या मंगलमय प्रसंगी मंगलमूर्ती विघ्नेश्वर भगवान आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये विघ्न बाधा दूर करण्याचा कृपा आशीर्वाद तुम्हा सर्वांना लाभो. आणि या कार्यक्रमासाठी आपले युवा पिढी लेकरं आपल्याला बोलून आणून या ठिकाणी गुरुमाऊलीचा आशीर्वाचन या ठिकाणी मिळावं म्हणून एक संदेश तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांनी एक उपक्रम लाभविलेले आहे. हे पाटील परिवार पूर्वीपासून गंगाराम पाटील तेवढा वयस्कर असताना सुद्धा यायचं आणि भेटायचं, आमच्यासोबत चर्चा करायचं, पुराण पोथी याच्यावर फार निष्ठा त्यांच्या राहत होते. तर त्याचप्रमाणे गुरुमाऊलीच्या प्रती त्यांच्या अटूट निष्ठा असल्यामुळं बसवंतरावजी पाटील यांनी दोन चार त्यांनी काय केले, गीत लिहिलेले आहेत, फार सुंदर गीत लिहिले आहे, यूट्यूबमध्ये त्यांनी सोडलेले आहेत. कोणाला ऐकू वाटलं असेल तर ते तुम्ही ऐकू शकता. तर अशा प्रकारचे एका नितांत संस्कारमध्ये आपण आल्यानंतर आचार भ्रष्ट असलेले घर, आचरणत असलेले घर तोनू ट्रायल करून बघा, शांती कुठं राहते तुम्ही विचार करून बघा. हा, भले पैसा भरपूर बी असेल परंतु आचरण भ्रष्ट असेल त्या घरामध्ये बिलकुल शांती राहत नाही. ज्या ठिकाणी एक ठे एक जे वेळ जेवण करतील, दोन दोन वेळ भेटत बी नसेल, त्यांच्या आचरण व्यवस्थित असेल तर त्या घरामध्ये चैन राहते, समाधान राहते, बिलकुल शांत झोप लागते. म्हणून आचार मार्गे ठाई राव रंक सारखेच पायी. म्हणून अशा प्रकारचे आचरण करण्याचा सद्बुद्धी भगवंत तुम्हाला कृपा करो. अजून एक गोष्ट माय, मला जाता जाता पाय धरून ओढू नका. छान फूल अंथरून ठेवलेले आहेत, पडलं तर बी मला मार लागणार, परंतु तरी सुद्धा तुम्ही पडू देऊ नका आणि तुम्ही कोणी उठवू नका. लक्षात आलं का माय? उठायचं नाही, तिथूनच हात जोडायचं, त्यांना सुद्धा नाराज होऊ नये म्हणून या ठिकाणी बसले ठिकाणीच समाधानकारक.